श्रीराम समर्थ. नमस्कार. मी ज्योतिष वास्तुविशारद वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी आपल्या सर्वांचं ज्योतिष वास्तु विश्व संशोधन केंद्र पुणे आयोजित पाच दिवसीय मोफत वास्तुवर्गाच्या फाउंडेशन वास्तुवर्गामध्ये आपल्या सर्वांचं अगदी हृदयापासून मनापासून दणदणीत सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, हा जो पाच दिवसीय मोफत वास्तुवर्ग आहे, या वर्गामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण काय शिकणार आहोत हे मी तुम्हाला क्लिअर करेन. मित्रांनो, गुरुदेव म्हणायचे, म्हणजे त्यांनी एक त्यांच्या पुस्तकात पण लिहिलेला एक हा डायलॉग आहे की मार्केटमध्ये जायचं, चार पाच पुस्तकं आणायची, ती वाचायची, वास्तू तज्ज्ञाची टोपी घालायची आणि सुटायचं सल्ला देत. असं अर्धवट ज्ञान जे असतं हे अतिशय घातक असतं. त्याच्यामुळे या पाच दिवसामध्ये आपलं वास्तुशास्त्र शिकून होणार आहे का? नाही. मग पाच दिवसामध्ये काय शिकवणार आहे? तर पाच दिवसामध्ये मुळातून हे वास्तुशास्त्र मी तुम्हाला समजवणार आहे, सांगणार आहे, शिकवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण वेळात वेळ काढून आलात याच्याबद्दल मी आपल्याप्रती कृतज्ञ आहे, धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन उगाच घडत नाही, सचिन तेंडुलकर सचिन तेंडुलकर उगाच घडत नाही. ते घडण्यासाठी अनेक दिवस अनेक रात्र एकत्र कराव्या लागतात, तेव्हा नावरूपाला आपण येत असतो आणि सगळं सॅक्रिफाईस करावं लागतं तेव्हा आपण यशस्वी होत असतो. आज तुम्ही तुमच्या कुटुंबियांच्या सोबतचा वेळ सॅक्रिफाईस केलेला आहे. आज तुम्ही तुमच्या कुटुंबियांसोबत एखाद्या सिनेमाला जाऊ शकत होता, फिरायला जाऊ शकत होता, बसून गप्पा मारू शकत होता, ठरलेला कार्यक्रम करू शकत होता, पण हे न करता आज तुम्ही स्वतःसाठी स्वतःहून वेळ काढलेला आहे आणि हेच लक्षण आहे की यशस्वी होणाऱ्या व्यक्तीचं. त्याच्यामुळे इथे असलेल्या सगळ्या यशस्वी व्यक्तींसाठी मी जोरदार टाळ्या टाळ्या वाजवून स्वागत करावं अशी विनंती करतो. स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. खडे, अरविंद खडे, स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, जग दुनिया तुम्हाला नंतर अप्रिशिएट करणार आहे, आधी स्वतः स्वतःला अप्रिशिएट करावं लागतं. लक्षात आलं? त्याच्यामुळे मी बावळटच आहे म्हटलं तर बावळटासारख्या कृती तुमच्याकडून होणार आहे आणि तुमच्याकडून कृती झाल्यानंतर जग दुनिया तुम्हाला बावळटच म्हणणार आहे. पण मी यशस्वी आहे, मी हुशार आहे, माझ्यात क्षमता आहे आणि मी यशस्वी होत आहे.
लक्षात आलं का? करलो दुनिया मुठ्ठी में. अरे म्हणण्यासाठी मुठ्ठी तरी तेवढी मजबूत पाहिजे का नाही? आणि मुठ्ठी मजबूत करायची असेल ना तर आत्मविश्वासी त्या पात्रतेचा, त्या उड्डाणीचा हवा लक्षात ठेवा. त्याच्यामुळे परत एकदा जोरदार टाळ्या स्वतःहून स्वतःसाठी वाजवायच्या आहेत, कारण आपण एक स्वतःसाठी आयुष्यामध्ये निर्णय घेतलाय. आपण आयुष्यामध्ये दुसऱ्यांसाठी अनेक वेळा वेळ देतो, अनेक वेळा निर्णय घेतो, पण स्वतःसाठी कधी वेळ काढत नाही आणि त्याच्यामुळे तुमचं विशेष कौतुक आहे. माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना शॉर्टकट शिकायचं आहे बरं का, हे शास्त्र किती जणांना विस्तृत शिकायचं आणि शॉर्टकट शिकायचं आहे? ज्यांना विस्तृत शिकायचं आहे त्यांनी व्ही एस टाईप करा आणि ज्यांना शॉर्टकट शिकायचं आहे त्यांनी एस सी टाईप करा. Okay, Milind Agalke V S, Pradeep Shirole V S, V S, okay, Manish Pune V S, Chitra Salunkhe, Rajesh Joshiji V S म्हणतात, S V S V S, great. Pratapji, Sujalji, Deepaliji, Rahulji, C S कोण म्हटलं? C S C S C S, हा Ravikant Patil C S, okay great. अजून कोण आहे सी एस वाला? Gyaneshwar Sonawane, great, okay. Sharad Pujariji, Gyanesh Panditji, Ganesh Panditji, Shankar Daivakarji, Namrata K G, okay great. मित्रांनो खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी टाईप करायचं, एक लक्षात ठेवा, आज आपण ज्या काही वयामध्ये आहोत या वयामध्ये आपल्याला एखादी नवीन गोष्ट शिकावीशी वाटतीये, याचं कारण माहितीये? किंवा जीवनामध्ये आपण संघर्ष करतोय, किती जण संघर्ष करतायत जीवनामध्ये? मी चॅट बॉक्स बंद करतो, फक्त मलाच दिसेल, सगळ्यांनी टाईप करा. संघर्ष किती जण करतायत जीवनामध्ये? ओके, आता मलाच दिसतंय, सगळ्यांनी टाईप करायला अजून का फक्त मला दिसतंय? Okay great. मित्रांनो, आपण जीवनामध्ये संघर्ष का करतोय कल्पना आहे तुम्हाला? कारण आपण स्कूलमध्ये असताना किती जण संघर्ष करत होते? असं कोणी आहे का शाळेमध्ये जात असताना संघर्ष करावा लागला किंवा पैसे कसे येतील, फीज कशी भरू, हं कुटुंबाचं पालन पोषण कसं करू, हा प्रश्न पडला नाही. कारण आपण शिक्षा शिकत होतो ना, शिकत असताना आपण निस्वार्थ आनंद घेत होतो. लक्षात आलं? आणि ज्या वेळेस आपण शिक्षण सोडलं, स्वतः शहाणे झालो, मूलतः आपण शहाणेच असतो पण शहाणे झालो हे समजतो, आणि त्याच्यामुळे लोक काय म्हणतील मग लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या भीतीने आपण ज्या गोष्टी करतो ना त्या गोष्टींचं टेन्शन आपल्याला असतं आणि त्या टेन्शनमुळे आपण संघर्ष करतो. आणि त्याच्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये आलेला आहात, याच्यामुळे आजपासून तुम्ही जर प्रामाणिकपणे स्वतःला विद्यार्थी समजलं तर तुमच्या जीवनातला संघर्ष लिहून ठेवा, कमी झाल्याशिवाय राहणार नाही, शंभर टक्के कमी होणार. कारण आपण दुःखी याच्यासाठी असतो की आपण बालपण घालवलेलं असतं, बालपण विसरलेलं असतो आणि याच्यामुळे दुःखी असतो. आपण आपलं बालपण जगायला लागलो ना मित्रांनो, कितीही संघर्ष असू द्या, बालपण जगता आलं पाहिजे. लक्षात आलं? आणि त्याच्यामुळे यशस्वी तोच होतो जो सातत्याने शिकत असतो, जो शिकतो, जो स्वतःवरती संस्कार करून घेतो. शिक्षण म्हणजे काय? स्वयं सहा शिक्षितः सहा शिक्षा, जे स्वतःहून स्वतःला शिकवते, संस्कारित करवते, ती शिक्षा असते. लक्षात आलं का? आणि हे आपण स्वतःवरती स्वयं संस्कार करवणं बंद करतो म्हणून आपल्याला असलेलं जीवन शिक्षा केल्यासारखं वाटतं, कारण आपण शिक्षित होणं सोडलेलं असतं. आणि ज्या शिक्षित होणं सोडल्यामुळे आपल्याला आयुष्य शिक्षा केल्यासारखं वाटतं, म्हणजेच संघर्षमय वाटतं. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला शिकायचं आहे, ज्ञान घ्यायचं आहे आणि ते ज्ञानाचा सकारात्मक परिणाम आपल्या मनावरती, आपल्या विचारांवरती करून आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवायचं आहे. जीवनामध्ये परिवर्तन घडवून वास्तूमध्ये सकारात्मकता आपल्याला आणायची आहे. ग्रेट. मला याचा आनंद आहे की तीनशे चौदा लोकांमध्ये फक्त चारच लोक व्यक्ती असं म्हटल्या की मला शॉर्टकट पाहिजे. माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना शॉर्टकट हे शिक्षण हवं आहे त्यांच्यासाठी हा वर्ग नाही आहे, त्यांची मी विनम्रतेने माफी मागतो आणि एक मिनिटानंतर त्यांनी गेलं तरी हरकत नाही असं सांगतो. मग एक मिनिटानंतर का? कारण त्या एक मिनिटामध्ये माझ्या जीवनाचं एक रूल आहे, माझ्या सानिध्यामध्ये सहवासामध्ये जो कोणी व्यक्ती येतो त्याला मी कधीही रिकामा पाठवत नाही, मोकळा पाठवत नाही. लक्षात आलं? त्याच्यामुळे ज्यांना शॉर्टकट वास्तुशास्त्र शिकायचं आहे त्यांनी लिहून घ्या. ओके, त्यांच्यासाठी हे नॉलेज मी देत आहे. आग्नेयला किचन असावं, ईशान्येला देवघर असावा, नैऋत्येला बेडरूम असावं, ओके, आणि वायव्येला टॉयलेट असावा. संपलं. ओके. आता ज्यांना वास्तुशास्त्र शिकायचं म्हणजे शॉर्टकट शिकायचं आहे त्यांनी गेलं तरी हरकत नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, एवढंच जर वास्तुशास्त्र असलं असतं तर गेल्या पंधरा वर्षापासून मी अभ्यासच करतोय का करत बसलो असतो? एवढे अनेको हजारो पेजेसची पुस्तकं का निर्माण झाली असती? तर एवढंच वास्तुशास्त्र नव्हे, वास्तुशास्त्र हे विस्तृत आहे आणि ते छान आपल्याला शिकायचंय, त्यांच्यासाठी हा वर्ग आहे. Okay, great. सगळ्यात महत्वाचं, सगळ्यांनी व्यवस्थित कपडे घालून बसायचं आहे. ओके, कुणीही बेडवरती पाव पडून, ओके, झोप्या काय सोफ्यावरती टेकून वर्ग करायचा नाही आहे. आपलं आयुष्य चाललंय मित्रांनो बेडवरती पडून पडून इन्स्टा, फेसबुक, रील्स, युट्यूब हा चालतोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, शिक्षण जर एवढे वर्ष तुम्ही नुसतं इन्स्टा, फेसबुक, युट्यूब सोफ्यावरती पडून, अंतरणावर पडून स्क्रोल करताय नुसते, तर एवढ्यात किती हुशार झाला असता तुम्ही. आणि ज्या अर्थी ते झालेले नाही आहात त्या अर्थी तुम्हाला ज्ञान मंदिरामध्ये जाऊन व्यवस्थित बसून परत ज्ञान घेण्याची गरज आहे. लक्षात आलं? आत्ताच आपले एक विद्यार्थी आहेत अतिश भगत, ओके, आर्मीचे कपडे घालून बसलेले आहेत. काय गरज आहे तिकडे जाण्याची, बरोबर की नाही? कपडे तेच घालून आर्मीमध्ये. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तर तिथला तो रूल्स आहे. लक्षात आलं का? कुठे कसं जावं, कुठे कसं बसावं याचे काही नियम असतात. आर्मीमध्ये जर तुम्ही म्हणजे लढाईला युद्धामध्ये गेलात, म्हणजे ड्युटीवरती जात असताना साधे कपडे घालून गेलं तर चालेल का? पोलीस स्टेशनमध्ये एखादा पोलीस साधे कपडे घालून गेला तर चालेल का? नाही चालणार ना. मग तो कसाही बसला तर चालेल का? नाही चालणार. प्रत्येक ठिकाणाचे नियम असतात आणि ते नियम आपल्या कल्याणाचे असतात आणि ते आपण प्रत्येकाने फॉलो केले पाहिजे. प्रत्येकाने व्यवस्थित कपडे घालून बसायचं आहे. इथे ज्येष्ठ श्रेष्ठ माता बंधू भगिनी आहेत, आपल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे, या पद्धतीने बसायचं आहे. उमेश कळुसकर, व्यवस्थित बसून बसायचं आहे, सांगावं लागतं का? हा, व्यवस्थित बसायचंय, व्यवस्थित कपडे घालायचे सगळ्यांनी. Okay, great. So माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांनी नोट्स घेऊन बसायचं आहे आणि जेव्हा मी सांगेन, ओके, तेव्हा लिहून काढायचं आहे. पण जेव्हा मी एखादा संस्कृत श्लोक सांगत असेल तर लिहून घेण्याची घाई गडबड बिलकुल करू नका. जे पाचही दिवस व्यवस्थित रेग्युलर वर्गाला येतील त्यांना मी पाचव्या दिवशी त्या गोष्टी देणार आहे.
C L R clear? हो, मात्र पाचव्या दिवशी पाचही दिवस जे येतील ते आणि त्यांना. ओके, आणि पाचही दिवस आपल्याला रेग्युलर वर्गाला यायचं आहे. तुमची परमिशन असेल तर थोडं पाणी पिऊ का मी? परमिशन असेल तर परमिशन ग्रांटेड पीजी टाईप करा. तुमच्या परमिशनची वाट बघतो, मग पितो. परमिशन ग्रांटेड म्हणा. ओके, विनोद जगताप म्हणतायत permission granted. Okay, permission granted म्हणा मित्रांनो. ओके, ग्रेट, धन्यवाद मिलिंद अंकलाजी. ओके, परमिशन ग्रांटेड एवढे सगळे म्हणतायत. अरे बाबा, धन्यवाद धन्यवाद. जय मालाजी परमिशन ग्रांटेड. प्रदीप गाडगेजी, पूनम सकवंडेजी, प्रीती भोसलेजी. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही मला परमिशन दिली याच्याबद्दल मी आपला आभारी आहे, पण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आदरणीय व्यक्तिमत्वाला, गुरुजनांना परमिशन दिली जात नाही, विनंती केली जाते. ओके, तर तुम्ही जर मला परमिशन पाणी पिण्याची विनंती करत असाल तर पाणी पितो. ग्रेट ग्रेट, धन्यवाद मित्रांनो. ग्रेट, ओके, चलो, तर आपल्या वर्गाची सुरुवात आपण करत आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या वर्गाची सुरुवात आपण.